मित्र, बंधू आणि भगिनींनो, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा पंतप्रधान पदाचा तिसरा कालखंड सुरू झाला आणि त्याच्यातलं एक वर्ष संपलेलं आहे, ज्याला आम्ही विकसित भारताचा अमृतकाल अशा प्रकारचं नामकरण त्याचं केलेलं आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष अशा प्रकारची चर्चा आणि जनसामान्याला माहिती देण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की दोन हजार चौदा साली ज्यावेळेला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान झाले, त्यावेळेला देशामध्ये तंत्रज्ञान इतकं विकसित नव्हतं. आज क्षणाक्षणाला तंत्रज्ञानाचा विकास हा गतीने वाढत आहे. हे निश्चितपणे खरं आहे की भारतीय जनता पक्षाचं हे जे देशाला सामर्थ्यवान बनवण्याची भूमिका आहे, पहिला देश, नंतर पक्ष, नंतर मी स्वतः, ही आमची पक्षाची कायमची भूमिका राहिलेली आहे. परंतु ही संपूर्ण रचना ही संघ परिवाराच्या विचारातूनच रचली गेलेली आहे, हे कोणी नाकारण्यात अर्थ नाही. आणि म्हणून सामर्थ्यवान देश हा निर्माण व्हावा. सामर्थ्यवान देश म्हणजे की त्या देशाची दहशत लोकांना वाटावी असं नाही, किंबहुना टू बी डेव्हलप कंट्री म्हणजे विकसनशील देश आणि टोटली डेव्हलप कंट्री म्हणजे विकास झालेला देश, अशा स्थितीमध्ये भारत साधारण पंचवीस वर्षापूर्वी टू बी डेव्हलप कंट्रीमध्ये त्याचा समावेश व्हायचा. आणि आपल्याला सुद्धा काही काही लोक टपल्या मारण्याचं काम करत होते. टपल्या म्हणजे समजता मी काय बोलतो, पण आज माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली पाच वर्षामध्ये एकूण रचनात्मक त्या ठिकाणी गुंफण झाली, ज्यामध्ये प्रत्येक ना-, नागरिक निर्भय झाला पाहिजे. कोणाच्या मनात काही असो, पण मोदीजींच्या मनामध्ये विश्वची माझे घर ही जी संत ज्ञानेश्वरांची उक्ती आहे, त्या उक्तीप्रमाणे सगळ्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन, किंबहुना मी तर म्हणतो पक्षाच्या पलीकडे जाऊन प्रत्येकाला आपलं जीवन जगता आलं पाहिजे. आणि माने, माननीय नरेंद्रजी मोदी त्यांच्या नजरेसमोर तीच गोष्ट ठेवत आहे. अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत नागरिक निर्भय होत नाही, आपलं स्वतःचं मत व्यक्त करू शकत नाही, तोपर्यंत त्याच्या जीवनाला काही अर्थ नाही. जीवन मी नेहमी म्हणतो की बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व आणि जीवनाचा निरोप प्रत्येकाला घ्यावा लागतो, तो राजा असो किंवा रंक असो. परंतु हे जीवन असंच ओसाड एखाद्या शेतासारखं जाता कामा नये. त्याच्यामध्ये योग्य वेळी रोपांची किंवा बियाण्याची पेरणी केली पाहिजे, ती जोपासली पाहिजे आणि त्याची फळं सर्वसामान्य माणसाला अनुरूप घडतील अशा प्रकारची ती वाटली गेली पाहिजे. आपल्याला आठवत असेल, आता ते योग्य की अयोग्य मला माहीत नाही, परंतु तत्कालीन पंतप्रधान राजीवजी गांधींनी म्हटलं होतं की केंद्रामधून आलेला शंभर रुपयाचा भाग असेल तर तो प्रत्यक्षात पंचवीस टक्के सुद्धा लोकांपर्यंत पोहोचत नाही. पण मोदीजींनी आल्यानंतर त्याच्यामध्ये बदलाव घडवला की जे काय द्यायचं असेल तर ते त्यांच्या ते खात्यामध्ये गेलं पाहिजे आणि ती सुरुवात झाली. आणि आज गोरगरिबांच्या नावाने निघालेली कुठलीही मदत कुठे रस्त्यात गिलंकृत केलेली जात नाही. आपण साधारणपणे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणजे आपण असं म्हणूया की एखादा माणूस थकला, भागलाय, निराशाच्या गर्तेत गेलाय, तर त्याला आपण असं त्याला म्हटलं तर stand up India, walking India, running India, flying India. आज फ्लाईंगपेक्षा कितीतरी गतीनं देशाची प्रगती झालेली आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी सर्वांना राहण्याकरता छप्पर पाहिजे. पंतप्रधान आवास योजना ही ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या लोकांना सुद्धा आपलं स्वतःचं हक्काचं घर पाहिजे. त्याकरता केंद्र सरकारचं मदत, राज्य सरकारची मदत, स्थानिक स्वराज्य संस्थेची मदत, अशा प्रकारे आज मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये करोडोच्या घरामध्ये घरं मिळायला लागले आणि मिळत आहेत. प्रत्येक माणसाला शुद्ध पाणी मिळावं, जलजीवन मिशन ही कल्पना राबवली गेली. त्याला पूर्णत्व आलं असं माझं म्हणणं नाही. किंबहुना मागच्या एक दोन दरबारावेळेला काही घटकांनी माझ्या निदर्शनास आणलं की काही जन जलजीवन मिशनची कामं ही चुकीच्या पद्धतीने राबवली गेली आणि त्यामुळे लोकांची फसगत झालेली आहे. त्यावेळेला मी आपल्याला आवाहन केलं होतं की अशा प्रकारचे स्रोत नसलेल्या ठिकाणी जर का कोणी योजना करण्याचं ठरवलं असेल, काही ठिकाणी पाईपलाईन आहे, काही ठिकाणी पंप आहे, काही ठिकाणी गावात टाकी बांधलेली, अशा अपुऱ्या असलेल्या गोष्टी मी तुम्हाला नम्र आवाहन करेन की तुम्ही अशा गोष्टी फोटोसहित जर माझ्याकडे पाठवल्या, मी तर स्पष्ट म्हटलेलं आहे की त्या सर्व गोष्टीची चौकशी करा आणि जे घटक घटक म्हणजे ठेकेदार त्याला जबाबदार असेल त्याला सुद्धा त्याची सजा मिळाली पाहिजे. त्या त्या विभागाचे अधिकारी जबाबदार असतील त्यांना त्याची सजा मिळाली पाहिजे. आणि म्हणून मी पुन्हा आज सांगतो की योग्य वेळी हार्ड कॉपी किंवा सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून ऑनलाईन सुद्धा माझ्याकडे पाठवलं तर मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सर्वसामान्याला शिक्षण मिळालं पाहिजे, सर्वसामान्याला रोजगार मिळाला पाहिजे, बँकांचं कर्ज सुलभ करण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. पूर्वी महिलांना कन्सिडरच केलं म्हणजे अजिबातच नव्हतं असं नाही, त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान योग्य पद्धतीने करण्याची भूमिका तत्कालीन राज्यकर्त्यांनी घेतली होती, हे नाकारण्यात अर्थ नाही. परंतु अन्य राज्यांमध्ये की महिला हे मजुरासारखे राबण्याचं घरचं एक व्यक्ती अशा प्रकारची स्त्रीकडे बघण्याची दृष्टिकोन होता, तो मोदी साहेबांनी आमूलाग्र त्याच्यात बदल घडवला. महिलांकरता केंद्र सरकार आणि राज्य सरकारला सुद्धा निर्देश केले की महिलांना संरक्षित करण्याकरता महिलांच्या आरोग्याची काळजी घ्या, महिलांचं मन स्थिरावलं पाहिजे, त्यांच्यात आत्मविश्वास वाढला पाहिजे, महिलांचा सहभाग अर्थकारणामध्ये आणि राजकारणामध्ये सुद्धा असायला पाहिजे. मोदीजींनी त्या म्हटलेलं आहे दोन हजार एकोणतीसच्या कालखंडात भारतामध्ये अधिक लोकसभेचे मतदारसंघ वाढणार आहेत आणि जिथे दोन आहेत तिथे तिसरा मतदारसंघ हा महिलांचा असणार आहे. आता लवकर त्या अनुषंगानं वाटचाल सुरू होईल. आपल्याला मला सांगण्याचा आनंद वाटतो की मोदीजींनी फक्त भाषण केलं नाही, नुसतं वक्तव्य केलं नाही, मोदीजींनी स्पष्टपणे त्या अनुषंगानं आपल्या मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांना विविध राज्यामध्ये, जिल्ह्यांमध्ये, तालुक्यात, गावागावात जाऊन <clears throat> त्या त्या घटकांशी समरस होण्याची भूमिका सांगितली आणि त्याचा जो एकूण ॲस्ट्रेक आला त्या अनुषंगानं त्यांच्या जीवनामध्ये बदल घडण्याकरता योजना राबवल्या गेल्या. आज जर बघितलं गेलं तर भारतीय यंत्रणा, अरे बाबा तुम्ही तुम्हाला मी सांगितलं तर मी असं म्हणणार नाही की मोदीजी येण्याच्या अगोदर भारताची संरक्षण यंत्रणा कुचकामी होती असं आमचं म्हणणं नाही, परंतु मोदीजी आल्यानंतर त्यामध्ये आत्मविश्वास त्या ठिकाणी जास्त निर्माण झाला हे आपण सुद्धा कबूल करा. पाकिस्तानची कायमची धमकी आपल्याला मिळायची, अणुबॉम्ब वापर करू अणुबॉम्ब वापर करू आणि वारंवार भारतीय अतिशय सहिष्णु असलेल्या जनतेच्या जीवनाशी खेळण्याचा काम पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलं आणि त्यांना त्यांच्या असलेल्या यंत्रणांची फूस असायची आणि त्या देशाबाहेरच्या काही त्यांच्या मित्र पक्षाची त्यांना पाठराखण असायची. या वेळेला दोन एक महिन्यापूर्वी काश्मीरमध्ये आपल्या बांधवांबरोबर जी घटना घडली आणि बेगुनाह आनंद व्यक्त करण्याकरता गेलेल्या आपल्या कुटुंबासमवेत त्यांना म्हणजे स्त्रियांना बाजूला ठेवलं, मुलांना बाजूला ठेवलं आणि पुरुषांना त्या ठिकाणी विक्टीम केलं, म्हणजे त्यांना बलीचे त्या ठिकाणी निशाण केलं. त्या कालखंडामध्ये आपल्या महाराष्ट्रातले ठाणे आणि रायगड जिल्ह्यामधले तीन चार लोकांना त्या गोष्टीचं बली व्हावं लागलं. मी पनवेलमध्ये जाऊन त्या कुटुंबाला भेटलो, डोंबिवलीमध्ये तिन्ही कुटुंबांना भेटलो. त्याला तिथल्या पत्रकारांनी मला विचारलं तर काय, तर म्हणजे संपूर्ण देश फ्रीज झाला होता, म्हणजे रक्त साठलं होतं. परंतु त्या कालखंडात सुद्धा मी म्हटलं की देशाचं नेतृत्व याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. तर का जुनी क्लिप जर तुम्ही जर शोधलीत तर मी बोललो होतो त्याची तुम्हाला प्रचिती येईल. बस त्याच्यानंतर दीड दोन महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं एअर स्ट्राईक केला गेला, आता कोणी काय म्हणो की काय लहान मुलांच्या काय व्हिडिओ व्हिडिओ गेमचा कुणाला काय म्हणायचं त्याचे त्याचे कर्म, परंतु मी एक सांगतो की लक्षात आलं का, ज्या पद्धतीनं पाकिस्तानला धडा शिकवला, चायनाचे ड्रोन म्हणजे ते चायनाचे मच्छर मारण्याचे ते येतं की काय म्हणतात त्याला, रॅकेट रॅकेट ते एकदा पडलं तर ते कामातून जातं. हे तुम्हाला कल्पना आहे का नाही? एकदा पडलं ना तर ते बिघडतं. तशाच प्रकारचे ते ड्रोन होते.
आणि जे पाकिस्तानला कौतुकाने त्यांनी दिले होते त्याची बेचिराख होताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आता पाकिस्तानला नुसता धडा नाहीये, जगातील काही जे घटक आपल्या देशाविषयी आकस बाळगून आहेत त्यांना सुद्धा तो एक प्रकारचा धडा मिळाला आणि आपल्याशी थोड्या प्रमाणात समज असलेल्या लोकांना सुद्धा त्याचं आश्चर्य वाटलं की भारत इतका बलवान आहे. भारताच्या कुठल्याही माणसांना क्षती न पोचता भारताची एकूण बनवलेले मिसाईल हे विदाउट मॅन म्हणजे मानवरहित आणि मानवसहित. पूर्वी विमानाचा हल्ला करताना वैमानिक असायला लागायचा, आता वैमानिक असण्याची गरज नाही. आणि अशा प्रकारचं जे चित्र बघितल्यानंतर मी आता मी कुठल्या देशाचं नाव घेत नाही, कारण प्रश्न असा आहे, it's a matter of diplomacy. आपल्या देशाचे राज्यकर्ते त्या परीनं कुठल्याशी मित्रत्व करावं, कोणाशी वैरत्व करावं ते ठरवतील, परंतु <clears throat> बऱ्याच लोकांना त्या गोष्टीचा झटका बसला आणि काही लोकांना आनंद वाटला. तो आनंद अशासाठी की भारत सामर्थ्यवान झाला तर आम्हा लोकांना निश्चितपणे अडीअडचणीच्या वेळेला भारताची मदत मिळेल, अशी विकसनशील जे दुबळे देश आहेत त्या देशांना त्या गोष्टीची निश्चितपणे प्रचिती मिळाली आणि भविष्यकाळात भारत सामर्थ्यवान होईल अशी त्यांना खात्री पडली. मृत्युमुखी पडलेले आपले नागरिक त्यांच्याविषयी दुःख आपल्या मनातून कधीच जाणार नाही. रात्रंदिवस आपल्या रक्षणाकरता सीमेवर रक्षण कसाठी करण्यासाठी आलेले सैनिक, आर्मीचे असतील, वायुदलाचे असतील, नौदलाचे असतील, त्यांनी केलेल्या त्यागाचं मोल हे त्याची गणती पैशाने होऊ शकत नाही आणि म्हणून वीरांना कायम सलाम केला जातो. आज परदेशांमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी गेल्यानंतर आपला माणूस आल्यासारखं लोकांना वाटतं, भारतीयांना वाटतंच, परंतु जे नागरिक मानवता प्रिय ज्यांची भूमिका आहे अशा लोकांना सुद्धा नरेंद्रजी मोदी यांच्या वागण्याचं, संयमाचं कौतुक वाटलं. भारत आता कृषीप्रधान देश होता आणि आज सुद्धा कृषीप्रधान देश आहे. भारतामध्ये सगळ्या प्रकारचे प्रयोग, आर एन डी म्हणजे असं एक क्षेत्र राहिलं नाही. व्यापारामध्ये उद्योगामध्ये, शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये. आता आपल्याला उदाहरण माहिती आहे, ज्याला कोविड नाईन्टीन हा ज्याला वुहानमध्ये सुरू झाला एकोणीस दोन हजार एकोणीसला, आपल्याकडे तो पोचताना दोन हजार वीस झाला. त्यावेळेला भयान परिस्थिती होती, परंतु माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाच्या शास्त्रज्ञांनी त्याच्यावर लस शोधली. थोडाफार वेळ लागला, परंतु शोधल्यानंतर आपल्या सर्व घटकांना दोन दोन डोस फुकट दिलेच. म्हणजे ते राष्ट्राच्या प्रमुखाचं कर्तव्य आहे, परंतु नुसते आपल्या नागरिकांना नाही तर इतर जे नागरिक आहेत, जे विकसनशील देशाचे, त्यांना सुद्धा मदत करायला मोदीजींचं नेतृत्व विसरलं नाही. म्हणजे माणुसकीचं जे वातावरण निर्माण मोदींच्या कालखंडात झालं, निश्चितपणे भविष्यकालासाठी आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटेल अशी बाब आहे. मोदीजींच्या कालखंडात काही अजिबात सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या नाहीत असं मी पण धारिष्ट्यानं म्हणणार नाही, परंतु अजाणतेपणी काही गोष्टी घडल्या तो हा त्याला आपण त्याला कंटिन्युअस कोण प्रोसेसचा भाग असतो. उदाहरणार्थ समजा आता आपण रस्त्यावर आलो, येताना वाहतूक नव्हती, परंतु परत जाताना तिथे वाहतूक परत जाम हवे होऊ शकतो. म्हणजे ह्या ऑनगोईंग ज्या गोष्टी असतात त्या गोष्टीवर सतर्क राहायला पाहिजे. आणि आज मला सांगण्यास आनंद वाटतो की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली साधारण सहा महिन्याचा कालखंड झाला. मोदीजींना अकरा वर्ष झाली, म्हणजे अकरा वर्ष आणि एक वर्ष झाला, म्हणजे तिसऱ्या टप्प्याचं एक वर्ष पूर्ण झालं. देवेंद्रजींच्या पाच वर्षाचे सहा महिने पूर्ण झाले. ज्या पद्धतीनं जे एखाद्या शरीरामध्ये विष गेल्यानंतर शरीर विविध रोगाने ग्रस्त होतं, तर त्याच्यातला टॉक्सिक काढण्याचं काम देवेंद्रजींनी सुरू केलेलं आहे. आणि त्याबरोबर करता दोन्ही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री, सगळे आमदार आणि सगळी जनता सुद्धा देवेंद्रजींच्या पाठीमागे आहे. कसल्याही प्रकारचा असूया, द्वेष न ठेवता सगळ्यांचा साथ, म्हणजे मोदीजी काय म्हटले, सबका साथ सबका विकास आणि सबको विश्वास. आणि जोपर्यंत जनसामान्यांचा विश्वास संपादन होत नाही तोपर्यंत जनसामान्यांचे हात प्रगती करता पुढे येत नाही. मी विनम्रपणे सांगेन की आज आमचे खासदार काय, आमदार काय, कार्यकर्ते सुद्धा अहंकाराच्या भाषा न बोलता जमिनीला राहून आहोजाहोची भाषा करून जीवनामध्ये त्या ठिकाणी वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत. आणि मी पालघर जिल्ह्याच्या अनुषंगानं पालकमंत्री म्हणून अतिशय खुश आहे. आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळेला मी आलो त्यावेळेला सुंदर पालघर आणि स्वच्छ पालघर ही कल्पना पूर्वीच्या सुद्धा सगळ्यांनी डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. तर मी आल्यानंतर प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंधीमुक्त पालघर ही अधिक मी घोषणा केली आणि एक जानेवारीला संपूर्ण राज देश आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मेजॉरिटी सरपंच, त्याचबरोबर ग्रामसेवक आणि मी त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांची टीम, जिल्हा परिषदेची टीम आणि सर्वांनाच त्या ठिकाणी याचे सहभागी व्हायला आलो होतो. मी स्वतः त्या दिवशी पालघरमध्ये त्या मोहिमेमध्ये सहभागी झालो. शेवटी त्याच्यात तुमचा भाग फार मोठा. अनटिल अनलेस पत्रकारांनी जर ठरवलं तर खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं होऊ शकतं. परंतु तुम्ही लोक फार चांगले आहेत, तुम्ही खऱ्याचंच खरं करता, खोट्याचं खरं करायचा प्रयत्न करीत नाही. आणि तुमचा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया तुमचा सहभागच आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला सामर्थ्यवान बनवण्याकरता सकारात्मक भूमिकेतून तुम्ही वाग वागा वागतात याची प्रचिती मला मला कोणी अशा प्रकारची तिरकी वगैरे काय प्रश्न विचारले नाही. मागच्या वेळेला मी जेव्हा तिरंगा रॅली करता आलो असताना एक आपले बांधव साहजिकच आहे, मला त्याचा राग पण नाही आला. त्याला काय तुम्ही एवढी पडझड झाली, तुम्ही आता पडझड इतक्या ठिकाणी झाली तर I was confuse कुठं जाऊ. परंतु दुसऱ्याच कॅबिनेटच्या वेळेला मी कॅबिनेटमध्ये ती गोष्ट मांडली की आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी भागात घरांची छपरं पड बुडून गेली, पत्रे उडाले, कौले उडाले, अन्नधान्याचा नाश झाला. डहाणू भागामध्ये मच्छीमारांच्या बोटी एकमेकावर आदळल्या आणि त्याच्यातून त्यांचं नुकसान झालं. माननीय सावराजींनी किंवा आमच्या सगळ्या आमदारांनी त्या बाबतीमध्ये आपल्या लेटरहेडचा पुरेपूर वापर केला आणि मला म्हणजे ते नुकसान झालं किंवा कोणाला मृत्यू झाला याचं काय आपण सगळं ते काय मूल्यांकन करून देऊ शकत नाही. परंतु या नुकसानापैकी मी ज्याला नंतर परत आठवण केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी मुख्य सचिव यांच्याकडे बघितलं, मुख्य सचिवांनी सांगितले की महसूल आयुक्ताकडे आम्ही ते पैसे दिलेले आहेत आणि त्याच्यापैकी दोन कोटी सत्तर लाख निधी मंजूर झाला, बहुतेक तो वाटप करण्याचं काम पण सुरू असेल. आता मागच्या कालखंडामध्ये सुद्धा नुकसान झाल्याचं मी मदत पुनर्वसन खात्याच्या मंत्री महोदयांना सांगितलं की बाबा प्रश्न असा आहे की लोकांना आठवण करून द्यायची गरज नाही, कारण लोकांच्या खिशातली चणचण ही माणसाला त्या ठिकाणी सतत सतावत असते आणि म्हणून मागच्या कालखंडात जी मदत राहिलेली आहे ती मदत मिळवण्यासाठी सुद्धा मी प्रयत्नशील आहे. आता मदत मिळवून देण्यासाठी अशा घटनाच घडू नयेत अशा प्रकारची माझी इच्छा आहे. काल मंत्रालयामध्ये नेते काम म्हणजे शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी आले, तर त्यांनी सांगितलं तुमच्या वाघा बिगाने जर मारलं तर पंचवीस लाख रुपये देतात, तर सापाने मारलं तर कमीत कमी अर्धे तर द्या. त्या प्रश्न असा की साप हा प्राणी हा तसा म्हणजे फॉरेस्टचाच आहे, परंतु शेतीमध्ये काम करताना एखाद्या शेतकऱ्याला सर्पदंश झाला आणि त्याचा मृत्यू होतो. मी राजू शेट्टीने तिचे बोललो की अर्धे नाही, पुरे द्यायला पाहिजेत. मृत्यू हा मृत्यू असतो, तो वाघाने खाला म्हणून काय आणि उद्या सापाने खाला म्हणून म्हणजे चावला म्हणून काय. ही नोट तुम्ही तयार करा, कृषी विभागाला सादर करा, कारण शेवटी शेतीमध्ये काम करताना एखाद्याला सर्पदंश झाला तर कृषी विभागाची सुद्धा त्याच्यावर भूमिका निश्चितपणे मांडली जावी आणि तशा प्रकारचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करावा. त्याच्यावर साधक बाधक चर्चा होऊन मी वाघाने खाल्यानंतर पंचवीस लाख रुपये मिळणार असतील तर साप चावल्यानंतर मृत्यू झाला तर मृत्यूचं मूल्यांकन कोणी खाला आणि कोणी चावला याच्यावर होत नाही. मृत्यू हा मृत्यूच आहे. हे मी का स्वतःला काय म्हणजे महान विचाराचा समजत नाही, परंतु ढोबळमानाने मला ते वाटलं आणि म्हणून मी राजू शेट्टींना बोललो की तुम्ही आग्रह पूर्णच धरा. अस्वलाने मारलं काय म्हणजे वाघानेच मारलं त्याचं गांभीर्यता असे भाग नाही. हातीने उद्याला धक्का मारला तर एखादा मृत्यू झाला तरी सुद्धा त्याला मूल मूल्य ते, कारण त्या मूल्याने काय पंचवीस लाख रुपये देऊन काय गेलेला जीव येत नाही. मी जीव जाऊच नाही या विचाराचा मी आहे आणि तशा प्रकारच्या विविध प्रकारच्या योजना आम्ही आखत आहोत. योग्य वेळी त्या सगळ्या आपल्या समोर मी मांडेन. मी मला वाटतं मी मोदीजींच्या अकरा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यांच्या प्रशासनानं त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या विविध राज्यातल्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळात आणि एकूण देश स्तरावर भाजपच्या असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याच्याविषयी मी आपल्यासमोर माझी भावना व्यक्त केलेली आहे. आता आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तर आपला मी स्वागत करतो.